दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
कालिवलीत अखंड हरिनाम सप्ताह व चंपाषष्ठी उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने सांगता. धर्मसंस्थापनार्थ मणिमल्य दैत्याचा वध करण्यासाठी भगवान शिवाने मार्तंड भैरव खंडेरायाचा अवतार धारण केला. त्या दैवताचा कुलाचार व्हावा या उद्देशाने रसायनी पाताळगंगा परिसरातील कालिवली येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि चंपाषष्ठी उत्सव सहा दिवस मार्गशीर्ष षष्ठी शनिवार सात डिसेंबरपर्यंत मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या निमित्ताने काळिवली येथील जय मल्हार सेवाभावी संस्थेच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रोज भोपाळी, काकड आरती, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, खंडोबा पारायण, होम हवन, कीर्तने आदी कार्यक्रम सात डिसेंबरपर्यंत पार पडले. यातील दिंडी सोहळा आणि दीपोत्सवाच्या कार्यक्रमाने भक्तांचे लक्ष वेधून घेतले. सात डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा वाजता हभप प्राची मंदार व्यास यांचे सुश्राव्य काल्याचे कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कीर्तनात खंडोबा रायाची चंपाषष्ठी कार्यक्रमाची महती कीर्तनातून वर्णन केले. यानंतर रात्री लक्ष्मीनारायण सोंगी भारुडाचा कार्यक्रम पार पडला. कालिवलीत अखंड हरिनाम सप्ताह व चंपाषष्ठी उत्सव यशस्वी करण्यासाठी खंडोबाचे भक्त राजेंद्र पाटील यांच्या जय मल्हार सेवाभावी सामाजिक संस्था व श्री क्षेत्र खंडोबा मंदिर यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. तर संस्थेच्या वतीने खंडेरायांच्या भक्तांसाठी श्री क्षेत्र कालिवली येथील खंडोबा मंदिर येथून पनवेल ते श्री क्षेत्र देहू आळंदी तेथून श्री क्षेत्र जेजुरी पदयात्रा चौदा जानेवारी ते तेवीस जानेवारी अशी काढण्यात येणार असून यासाठी ज्ञानेश्वर सिनारे मोबाईल नंबर सत्त्याण्णव झिरो दोन पस्तीस बहात्तर बासष्ट आणि अमृत पाटील मोबाईल नंबर एक्क्याऐंशी झिरो आठ चौतीस बावीस अकरा यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी पाताळगंगा ब्युरो.